माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून सत्तारूढ भारतीय जनता पक्षात सध्या जोरदार धुमशान सुरू आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी दंड थोपाटलेले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी चालू केलेली आहे. मात्र भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांचा कल हा निंबाळकर यांच्याकडे असल्याचं पाहून खुद्द माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे पुतण्याच्या लोकसभा उमेदवारीसाठी मैदानात उतरल्याचं मानलं जात आहे. मोहिते पाटील लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आर या पार या भूमिकेवरती आलेले आहेत. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघातून ज्या भक्कम पाठिंब्याच्या आधारावर निंबाळकर निवडून आले त्या मोहिते पाटील यांच्याशीच खासदार निंबाळकर यांचे मतभेद निर्माण झालेत. हे मतभेद एवढे वाढलेले आहेत की निंबाळकर यांच्याऐवजी आपल्याला माढ्यातून लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी भूमिका मोहिते पाटील यांनी घेतलेली आहे. मोहिते पाटील कुटुंबियातील धैर्यशील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण केली असून त्यांनी मतदारसंघात प्रचाराच्या 2 फेऱ्याही पूर्ण केलेल्या आहेत. दरम्यान माढा लोकसभेसाठी मोहिते पाटील आग्रही असले तरी भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचा कल रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे असल्याचं त्यांच्या वक्तव्यावरून दिसून येत आहे. त्यामुळे मोहिते पाटील ही इरेला पेटल्याचं दिसून येत आहे. त्यातूनच आता पुतण्याच्या उमेदवारीसाठी खुद्द विजयदादा कामाला लागल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रीय साखर संघाच्या बैठकीसाठी गेलेल्या विजयसिंह मोहिते पाटील यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. साखर संघाची बैठक असली तरी भाजप हायकमांडशी त्यांची माढा लोकसभा उमेदवारीच्या संदर्भानं नक्कीच चर्चा झाली असणार. आता भाजप हायकमांड काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल. अमित शहा यांच्यानंतर विजयदादांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली आहे. यावेळी त्यांच्यासोबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील हे देखील होते. या भेटीचा तपशील मिळू शकलेला नाहीये. मात्र माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून आग्रही असलेले मोहिते पाटील यांनी ही बाब उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या कानावर नक्कीच घातली असणार. शंकर साखर कारखाना निवडणूक प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमात जयसिंह मोहिते पाटील यांनी कुणी लढो अथवा न लढो, मी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे अशी भूमिका घेतली आहे. त्यानंतर खुद्द विजयदादांनी भाजप नेत्यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे माढ्याच्या रणसंग्रामात मोहिते पाटील यांनी उतरण्याचं पक्क केल्याचं दिसून येत आहे. असेच दररोजचे trending topics पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.